नमस्कार. वीकेंड म्हणलं की आपण स्वयंपाकाला सुट्टी देऊन स्ट्रीटfood म्हणजेच वडापाव, भेळ, रोल किंवा समोसे अशा पदार्थांवर ताव मारतो. तर आज आपण एक असाच स्ट्रीटfood घरी बनवतोय. त्यासाठी आपण दोन चमचे हँकड घेतलं आहे आणि त्यासोबत प्रत्येकी एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, कुटलेला गरम मसाला, धणे पावडर, कश्मीरी लाल मिरची पावडर, किचन किंग मसाला आणि कसुरी मेथी घेतली आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकून आपण हे दह्यासोबत व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. इथे दही एक दिवसापूर्वीचं वापरायचं आहे, म्हणजे खूप आंबट किंवा फार जुनं दही नाही वापरायचं यासाठी. आता हे व्यवस्थित असं मसाले कालवून झाले आपले आणि हे मसाले आता आपण पनीरचे जे मोठे मोठे काप करून ठेवले होते मी त्याला आपण व्यवस्थित दोन्ही बाजूने लावून घेणार आहोत. आणि हे व्यवस्थित लावायचं. अगदी मी इथे अडीचशे ग्राम पनीर घेतलं आहे, जे की त्याच्यामध्ये तीन ते चार रोल आरामात तयार होतात. म्हणजे तुमच्या घरात चार माणसं असतील तर चार चौघांना ते पुरतील एवढे होतात. या रोलसोबत खाल्ली जाणारी एक स्पेशल चटणीसुद्धा आज आपण बनवणार आहोत, जी की तुम्ही डिप करून खाऊ शकता किंवा रोलमध्ये सुद्धा टाकून खाऊ शकता. आणि ती चटणी म्हणजे एवढी चविष्ट असते ना की तुम्ही नुसत्या पांढऱ्या भातावर सुद्धा ती टाकून खाऊ शकता. आता हे बघा, असं दोन्ही बाजूने हे व्यवस्थित आपण मसाला लावून घेतला आहे. आणि हे आणि हे असं मॅरिनेशन करून आपण जोपर्यंत पुढची तयारी करतोय ना तोपर्यंत ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता इथे कढई तापायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये अगदी अर्धा छोटा चमचा तूप टाकलेला आहे मी. आणि हे व्यवस्थित असं कढईमध्ये पसरून घ्यायचं आहे. आणि त्याच्यात जे मॅरिनेट केलेले आपले पनीरचे तुकडे होते ते अर्धा तास मी फ्रीजमध्ये ठेवले होते. अर्ध्या तासानंतर काढले आपण आणि आता कढईमध्ये टाकले आहे. आणि हे दोन्ही बाजूनी मीडियम गॅसवर आपल्याला दोन्ही बाजूनी ते फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे भाजून घ्यायचे आहे एक प्रकारे. हे बघा, असा छान त्याचा रंग आला आहे आणि मस्तपैकी याला सुगंध खूप छान येतोय मसाल्याचा. आणि दोन्ही बाजूने असं छान खरपूस भाजून झालं ना की काढून घ्यायचा. आणि तो जो खाली चिकटलेला मसाला आहे ना कढईला, तो सुद्धा त्याला पनीरला वरून लावून घ्यायचा आहे. आता ते आपण काढून घेतलंय आणि परत अर्धा छोटा चमचा तूप टाकला आहे. तुम्ही तूप किंवा बटर सुद्धा वापरू शकता. आता त्यामध्ये बारीक चिरलेला कोबी टाकला आहे, त्याबरोबर एक शिमला मिरची टाकली आहे आणि बारीक पातळ स्लाइस केलेले टोमॅटो टाकले आहे. आणि हे व्यवस्थित आपल्याला फक्त अर्धा मिनिटच परतून घ्यायचं आहे, म्हणजे तो क्रंच त्याच्यात राहिला पाहिजे भाज्यांमध्ये म्हणून. आणि त्याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं, एक छोटा चमचा लाल तिखट टाकली आहे आणि टोमॅटो सॉस टाकायचा आहे, म्हणजे त्यांनी एक टँगी फ्लेवर येतो आणि खाताना ती भाजी खूप छान लागते. मग आता हे थोडंसंच अगदी अर्धा मिनिटच परतून झालं की कढईतून काढून घ्यायचं आणि गार व्हायला ठेवून द्यायचं आहे. असे चटपटीत स्ट्रीटfood तुम्हालाही आवडत असतील तर मालाज किचनला आजच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुम्हीसुद्धा अशा नवनवीन रेसिपी बनवू शकाल. आता आपण इकडे मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये मुठभर कोथिंबीर टाकायची, एक दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि थोडासा पुदिना टाकला आहे.
त्याबरोबर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि छोटा चमचा जिरं टाकला आहे आणि थोडं पाणी, याची आपण पेस्ट करून घेऊया. आता इकडे एक बाऊल घेतले, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे घट्ट दही टाकायचं आहे. म्हणजे खूप पातळ दही नाही टाकायचं, थोडंसं घट्ट दही टाकायचं आणि जी पेस्ट आत्ता आपण तयार केली ना ती पेस्ट त्याच्यात टाकायची आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता काही दिवसातच मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतील आणि मग मुलं घरी असली ना की मग त्यांना काहीतरी छान चविष्ट असं रोज नवनवीन खायला लागतं. आणि शक्यतो माझं म्हणणं तर हे आहे की तुम्ही स्ट्रीटfood जेव्हा खाल ना तर ते शक्यतो उन्हाळ्यात खाऊ नका, कारण ते किती वेळेपूर्वीचं बनवलेलं असेल काय असेल ते माहीत नाही आणि मग ते खराब होऊन आपलं पोटसुद्धा बिघडण्याची शक्यता असते. त्यासाठी तेवढी काळजी आपण घ्यायला पाहिजे. आता इकडे मी कांदा गोल कापून घेतला आहे आणि त्याच्या रिंग सेपरेट करून घेतल्या आहे. त्याच्यातच आपण चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडीशी लाल तिखट टाकायची आणि अर्धा लिंबू पिळायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आज मी नाश्त्यासाठी लच्छा पराठा केला होता तर तोच मी घेतला आहे आणि त्याच्यावर आपण जे पनीर बनवलं होतं ना भाजून घेतलेलं त्याचे उभे काप करून घेतले आणि ते ठेवायचे मध्यभागी. त्याच्यावर जी भाजी बनवून घेतली आपण कोबीची ती ठेवायची आहे आणि त्याच्यावर ते कांद्याच्या रिंग ठेवायच्या आहेत. जेवढे तुम्हाला आवडत असेल तेवढे म्हणजे तुम्ही भाजी टाकू शकता, कमी जास्त. त्यानंतर त्यावर जे दह्याचं सॉस बनवलं आहे आपण, डीप बनवलं आहे ते डीप टाकायचं आहे. या डीपमुळे रोलची चव खूप जबरदस्त लागते, एकदम भारी लागते, एकदा करून बघा. आणि वरून थोडासा टोमॅटो केचप टाकला की आपला रोल तयार आहे. आता याला व्यवस्थित रॅप करून घ्यायचं आणि कांद्याच्या रिंगबरोबर किंवा तुम्ही त्या डीपबरोबर ते एन्जॉय करू शकता. आणि आजचा पनीर काठी रोल तुम्हाला आवडला असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.